हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज मी तुम्हाला असा एक खास पदार्थ करून दाखवणार आहे. आम्ही महाबळेश्वरला फिरायला गेलो होतो आणि तिथे एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही हा पदार्थ खाल्ला आणि हा पदार्थ म्हणजे कॉर्न पकोडे आणि त्या हॉटेलची ती स्पेश स्पेशालिटी होती आणि इतके टेस्टी असे अप्रतिम चवीचे हे कॉर्न पकोडे होते तिथले. आणि मग मला वाटलं घरी आल्यानंतर की आपण घरीसुद्धा करावं, तर मी करून बघितले आणि घरच्यांना ते इतके आवडले की म्हणाले की हा सेम तिथलीच चव होती ती. तर म्हणजे जमले म्हणजे मला. तर बघा मी याप्रमाणे ते कणीस सोलून घेतले आणि आता त्याला सुरीच्या सहाय्याने बघा त्याच्या बिया काढून घेतल्या याप्रमाणे. स्वीटकॉर्न कोवळे असे आपल्याला हे घ्यायचे आहेत आणि दोन व्यक्तींसाठी दोन कणीस भरपूर म्हणजे होतात याच्यामध्ये, सफिशियंट आहे आपल्याला. तर दोन कणीस आपण इथे घेतलेले आहे. आता या पद्धतीने आपण सोलले की त्याला धुवायची गरज पडली नाही. तर दोन कणीस मी या पद्धतीने सोलून घेतले आणि एका पातेल्यामध्ये ते घ्यायचे आहे. तर एकीकडे मी पकोडे तळण्यासाठी तेल तापत ठेवलेले आहे आणि आता लगेच आपल्याला करायला घ्यायचे. तर मी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बेसन पीठ म्हणजे आपल्याला थोडे लागते लागते असे टाकायचे आहे, कारण पकोडे करताना यात मी पाण्याचा फार कमी असा वापर केलेला आहे. आपल्याला पाणी जास्त टाकायचे नाही, त्याच्यामुळे बेसन पीठसुद्धा कमीच टाकायचे. आता इथे मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, साधारण एक टेबलस्पून, एक टीस्पून इथे ओवा टाकलेला आहे, अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे, एक चम्मच मिर्च पावडर टाकलेला आहे. आणि एक चम्मच इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चम्मच बघा त्याच्यात मी भाजलेले बडीशोप, जिरं आणि ओवा याची पूड टाकलेली आहे एक चम्मच. बडीशोप, जिरं आणि ओवा समप्रमाणात घ्यायचा आणि त्याची पूड टाकलेली आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पकोड्याला खूप सुंदर अशी चव येते, टेस्टी होतात. आणि आता हे सगळं मिश्रण आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यात आपल्याला पाण्याचा फार कमी वापर करायचा आहे, तर त्याच्यामुळेच आपले हे पकोडे कुरकुरीत असे होणार आहे. आता कुरकुरीत हो आणि तेलकट न होण्यासाठी मी तुम्हाला आणखी एक छान अशी ट्रिक सांगणार आहे. बघा, पाणी बघा मी अगदी थोडंसंच किंचित शिंपडलेलं आहे, जास्त यात पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे भिजवून झालं आपलं मिश्रण. आता यात काय करायचं आपल्याला, जे कढईत आपण गरम करायला पकोडे तळायला जे तेल ठेवलं ना, तर ते यात थोडं टाकायचं आहे. तर याच्याने आपले हे जे पकोडे आहे ते खुसखुशीत होतील. आणि हे मिश्रण आपलं सगळं मिक्स करून झाल्यावर पुन्हा आपल्याला थोडंसं कोरडं बेसन पीठ टाकून हे पकोडे लगेच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर नंतर आपण कोरडं बेसन पीठ टाकलं ना तर काय होतं की तेलकट अजिबात होत नाही हे पकोडे. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला खुसखुशीत असे हे कॉर्न पकोडे तळून घ्यायचे आहे. आणि लगेच आपल्याला खायला घ्यायचे आहे बरं का, नाहीतर करून ठेवले ना मग ते मऊ होतात. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा खायचे असेल तर आपण दुपारचा चहा करतो ना, आणि तेव्हा हे नाश्त्याला आपण याप्रमाणे पकोडे करू शकतो. आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि या पद्धतीचे आपल्याला बटाटा भजी किंवा कॉर्न पकोडे, कांदा भजी हे खायला आवडतात. तेलकट आपण पदार्थ खाऊ शकतो, पावसाळ्याचे दिवस असल्याने ते आवडतात सुद्धा खायला. तर बघा या पद्धतीने मी कुरकुरीत असे हे कॉर्न पकोडे तळून घेतले. कलरसुद्धा बघ तुम्ही बघू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे. आणि याच पद्धतीने आता आपल्याला सगळे पकोडे तळून घ्यायचे आहे. आता हे पकोडे तळून होतात तोपर्यंत मी मुलांना आणि घरच्या सगळ्यांना बा आधी तळलेले पकोडे सर्व करते.
तर एका बाउलमध्ये आपल्याला हे सॉस किंवा चटणीबरोबर आपण हे सर्व करायचे आहे. दुपारचा टी टाईम असतो ना आपला, चहा घ्यायची वेळ असते, तेव्हा हे कॉर्न पकोडे आपण खाऊ शकतो. आणि सर्व करताना काय करायचं, आपल्याला वरून ना मस्तपैकी चाट मसाला आपल्याला यात भिरकवायचा आहे. असं याप्रमाणे आपल्याला स्प्रेड करायचा आहे. आणि चाट मसाल्याने ते पकोडे इतके अप्रतिम चवीचे, आणि आम्ही जिथे महाबळेश्वरला खाल्ले ना अगदी तीच चव या पकोड्याला आली आणि खरंच खूपच अप्रतिम चवीचे हे कॉर्न पकोडे तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.